रेल्वे प्रवासात महिला प्रवाशांचे दागिने चोरणारा सराई चोरटा गजाड रेल्वे क्राईम ब्रांचची कारवाई रेल्वे प्रवासात महिला रेल्वे प्रवाशांचे दागिने चोरून पळ काढणाऱ्या सराई चोरट्याला रेल्वे क्राईम ब्रांचने बेड्या ठोकल्या सईब चौधरी असे या चोरट्याचे नाव असून त्याच्या विरोधात विविध रेल्वे स्थानकात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली त्याच्याकडून आतापर्यंत साडे लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आले कुर्ला रेल्वे पोलीस ठाण्यात एका वृद्ध महिलेची चैन चोरीला गेल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्याचा रेल्वे पोलिसांसह रेल्वे क्राईम ब्रांच देखील

विशेष करून वृद्ध महिलांच्या आगाळातील मंगळसूत्र व सोन्याचे माळ खेचून जबरीने चोरी करून पळून जाण्याचे असे प्रकार घडलेले होते त्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री डॉक्टर श्री रवींद्र शिशवे सर यांनी सर्वांना सूचना दिल्या होत्या की सदर गुन्ह्याचा तपास करून यातील आरोपी निष्पन्न करून सदरचे गुन्हे उघडकीस आणावेत अशा प्रकारे पनवेल रेल्वे रेल्वे पोलीस ठाणे येथे एकसष्ट टब्लिक चोवीस आणि बासष्ट स्टॉब्लिक चोवीस असे दोन गुन्हे घडले होते कुर्ला रेल्वे पोलीस ठाणे येथे दोनशे अडुसष्ट स्टॉब्लिक चोवीस आणि दोनशे एकाहत्तर ऑब्लिक चोवीस असे दोन गुन्हे घडलेले होते तर हे गुन्हे खूपच सेन्सिटिव्ह होते विशेष करून वृद्ध महिला आणि त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी करून तो चाव धावत्या ट्रेनमधून उतरून उतरून जात नाहीची त्याची मोडच होती अशा प्रकारे ठाणा गुन्हे शाखेच्या युनिटनी त्याचा तपास सुरू करून विविध ठिकाणी घाटकोपर विक्रोळी घाटकोपर रेल्वे स्टेशन कुर्ला रेल्वे स्टेशन पनवेल येथे आणि पुढे सी सी टी व्ही फुटेजमध्ये तपास पाहून तपास केला असता असे निष्पन्न झाले की यापूर्वीचा सराईत गुन्हेगार सैफ अजगर अली चौधरी याच्यासारखा मिळताच होता किसम त्या सी सी टी व्हीमध्ये मध्ये पुसटचा दिसून आला आणि आणखीन त्याचा सखोल तपास केला असता सैफ अजगर अली चौधरी याला गुन्हे छागा ठाणे यांनी पनवेल येथून दिनांक सात रोजी अटक केली त्यास विश्वासात घेऊन कार्यालयामध्ये आणून अधिक विचार चौकशी केली असता त्यांनी सदरचे गुन्हे केल्याची कबुली दिली त्यास पोलीस ठाणे येथे आणून पोलीस कोठडी रिमांड दरम्यान सदर गुन्ह्याचा तपास केला असता सी आर नंबर दोनशे अडुसष्ट पब्लिक चोवीस कुर्ला रेल्वे पोलीस ठाणे याच्या या, या गुन्ह्यात त्यास अटक करून पुढील तपास केला त्यात त्यांनी सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान मान्य न्यायालयाने त्याला बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिली होती रिमांडच्या मुदतीदरम्यान त्यांनी सत्तावीस पुरावा कायदा कलम सत्तावीस प्रमाणे मेमोर पंचनाम्याद्वारे रिकव्हरी दिली आणि त्याने एकूण चार गुन्हे केल्याची कबुली देऊन सदरचा मुद्देमाल असे एकूण सहा दागिने सोन्याच्या माळा व मंगळसूत्र असे एकूण एकशे अडुसष्ट ग्राम वजनाचे सुमारे एकूण चार लाख एक्क्याण्णव हजार तीनशे बत्तीस रुपये किमतीचे दागिने त्याने काढून दिलेले ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कुर्ला